नमस्कार, मी informationlQueen तुमचे परत एकदा स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे हास्य दिन. चला तर मग या दिवशी थोडीफार त्यांची माहिती जाणून घेऊया. जाणून घेऊया या दिनाची सुरुवात आणि हास्याचे फायदे. जागतिक हास्य दिन दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. हा दिवस पूर्णपणे हसण्यासाठी समर्पित आहे. या दिवशी देश विदेशात विविध प्रकारच्या विनोदी स्पर्धांचे आयोजन केले जाते. सर्व लोकांच्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी हसणे खूप फायदेशीर आहे. जागतिक हास्य दिनाची सुरुवात. जागतिक हास्य दिन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पहिल्यांदा मुंबईत साजरा करण्यात आला, जेव्हा हास्य योग चळवळीचे संस्थापक डॉक्टर मदन कटारिया यांनी त्या चळवळीद्वारे एक सिद्धांत मांडला. हळूहळू उद्याने आणि मैदाने सकाळी हास्याच्या गर्जनेने भरू लागली. अशा प्रकारे laughter योगाच्या आगमनाने जागतिक हास्य दिनाचा जन्म झाला. आता मी तुम्हाला सांगणार आहे हसण्याचे फायदे. हसण्यामुळे वेदना कमी होतात, तसेच शरीरातील एंडोर्फिन सोडल्यामुळे स्नायूचा ताण कमी होतो, अवयव उत्तेजित होतात. laughter थेरपीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शरीरात ताजा ऑक्सिजन घेऊ शकता. हे स्नायू, फुफ्फुस आणि हृदय उत्तेजित करते. एंडोर्फिन बाहेर पडतात. तसेच हसल्याने शरीरात रक्तभिसरण चांगले राहते, ज्यामुळे तुम्ही हृदयविकार टाळू शकता. मूड चांगला राहतो. थोड्या वेळासाठी का होईना पण आपण त्या तणावातून बाहेर येतो, आपलं दुःख विसरतो. हसणे या मानसिक समस्यांना तोंड देण्यास आणि तुमचा स्वाभिमान सुधारण्यास मदत करते. कॅलरीज बर्न होतात. जर तुम्ही दिवसातून दहा ते पंधरा मिनिटं हसलात तर तुम्ही सुमारे चाळीस कॅलरीज बर्न करू शकता. त्यामुळे जर तुम्हाला कॅलरीज बर्न करून तुमचे वजन नियंत्रणात ठेवायचे असेल तर तुम्ही दररोज पंधरा मिनिटे या ना त्या कारणाने हसण्याचा प्रयत्न केला पाहिजे. रात्री झोप येत नसेल तर त्याचे उपचारही laughter थेरपीमध्ये दडलेले आहेत. एका अभ्यासानुसार खूप हसल्याच्या काही सेकंदात सेरेब्रल कॉर्टेक्स इलेक्ट्रिकल इम्पल्स सोडते. अशा परिस्थितीत जेव्हाही तुम्हाला रात्री झोप येत नाही तेव्हा झोपण्यापूर्वी एखादा कॉमेडी सिनेमा किंवा पुस्तक वाचा, यामुळे तुम्हाला चांगली झोप येऊ शकते. इतकंच नाही तर हसण्याने शरीराची प्रतिकारशक्ती सुधारते, हेही अनेक अभ्यासातून समोर आले आहे. हसण्यामुळे अँटीबॉडीज तयार करणाऱ्या टी पेशींची संख्या वाढते, ज्यामुळे वारंवार आजारी पडण्याची शक्यता कमी होते. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरता एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. तुम्हाला व तुमच्या परिवारास हास्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.